मित्रांनो, जर मी सांगितलं एका साध्या दुपट्ट्यानं मृत्यूच्या तावडीत अडकलेला माणूस परत आलाय, तर होय, हा प्रसंग पाहिल्यावर तुमच्याही अंगावर काटा नक्कीच येईल. आजचा हा प्रसंग साधा नाही. तो ऐकला की मन एक क्षण शांत बसत नाही, कारण इथे प्रत्येक सेकंद, हो प्रत्येक सेकंद एका जीवासाठी मृत्यूशी चाललेली लढाई होती. घटना सुरू होते एका नदीकाठावर. पावसामुळे पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढलेला. थोडीशी चूक आणि एक व्यक्ती थेट त्या वेगवान प्रवाहात कोसळतो. पाणी त्याला जंगली पशुसारखं खेचत होतं. तो हात वर करत होता, ओरडत होता, पण आवाज कुणापर्यंत पोहोचत नव्हता. त्याचे सर्व प्रयत्न वाया जात होते. त्याची शक्ती संपत चालली होती आणि त्याच्या डोळ्यासमोर एकच शब्द, शेवट. तो हळूहळू प्रवाहात खोल जात होता. शरीर सुटत होतं, डोके पाण्यात बुडी घेत होतं. त्या क्षणी कुणीही असतं तर हार मानली असती, पण इथे झाली चमत्कारिक एंट्री. थोड्याच अंतरावर उभी असलेली एक महिला, तिने हे दृश्य पाहिलं आणि क्षणभरही न थांबता ती धावत सुटली. तिच्या चेहऱ्यावर ना भीती ना विचार, फक्त धैर्य. कारण तिच्यासमोर केवळ एकच गोष्ट होती, एक जीव वाचवायचा आहे. तिनं तिची ओढणी हातात पकडली, गुंडाळली आणि मृत्यूच्या प्रवाहाकडे संपूर्ण ताकदीने फेकली. क्षणभरासाठी वेळच थांबल्यासारखा. त्या माणसाच्या हातातून ताकद सुटत होती, पण शेवटच्या प्रयत्नानं त्यानं त्या ओढणीला पकडलं. आता सुरू झाली खरी लढाई. एकीकडे पाण्याचा वेग, दुसरीकडे त्या महिलेचा निर्धार. ती एकटी, पण तिचं धैर्य हजाराचं. ती खेचत होती, पाणी ओढत होतं. काही सेकंद तर असं वाटलं तो सुटणार, पण नाही. तिनं संपूर्ण जोर लावला आणि अखेर त्याला मृत्यूच्या दारातून परत ओढून काढलं. आज त्या माणसाचा श्वास चालू आहे, कारण तिथे एक महिला होती आणि तिच्याकडे होती एक ओढणी. त्या धाडशी महिलेला सलाम. ही फक्त मदत नाही, हा मानवतेचा विजय आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.